नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मोनालिसा sitaram thakare, शासकीय पशुवैद्यक महाविद्यालय परभणी येथून आज मी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये पशुचे व्यवस्थापन कसे करावे याबद्दल माहिती देणार आहे. उन्हाळ्यात हिरव्या चाऱ्याच्या टंचाईमुळे जनावरांच्या खाद्यामध्ये आकस्मिक बदल होतो. उन्हाळ्यामध्ये जनावरांना मिळेल ते खाद्य देऊन त्यांची गरज भागविणे यावरच भर दिला जातो. त्यामुळे त्यांना बऱ्याच वेळेस निकृष्ट प्रतीचे खाद्य दिले जाते. जनावर खाताना रवंथ करत नाहीत, त्यामुळे अपचनासारखे आजार होतात. त्या कारणाने ते चारा कमी खातात किंवा पूर्णपणे बंद करतात. म्हणून दूध उत्पादनात घट होते, प्रजनन क्षमता कमी होते व वजन घटते. अतिप्रखर सूर्यप्रकाशामुळे तडक्यासारख्या चामडीचे आजार होतात. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जनावरांचे योग्य व्यवस्थापन करून उष्णतेचा ताण कमी करून उत्पादन टिकून ठेवणे महत्त्वाचे असते. जनावरांच्या शरीरात एकूण उत्पादित ऊर्जेचा बराचसा भाग शेण, लघवी किंवा वाफ वायू स्वरूपात आणि घामाद्वारे शरीराबाहेर टाकला जातो व शरीराचे तापमान नियंत्रित ठेवले जाते. उन्हाळ्यामध्ये वातावरणातील उष्णता वाढल्यामुळे जनावरांच्या शरीराचेही तापमान वाढते व हे तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी शरीरातील उष्णता शरीरक्रियेचा वेग वाढून शरीराबाहेर टाकावी लागते. त्यामुळे शरीरक्रियेवर ताण पडतो. त्याचा परिणाम म्हणून तापमान नियंत्रणासाठी जनावरे पाणी अधिक पितात व चारा किंवा खाद्य कमी खातात. उष्माघाताची लक्षणे: जनावर अस्वस्थ होतात, जनावरांची तहान भूक मंदावते, जनावरांचे डोळे लालसर होऊन डोळ्यातून पाणी येते, जनावरांना 8 तासानंतर अतिसार होतो, जनावरांच्या लघवीचे प्रमाण कमी होते इत्यादी उष्माघाताची लक्षणे आहेत. आता त्यावर करणारे उपचार. जनावरास थंड पाण्याने स्वच्छ धुवून काढावे, झाडाच्या सावलीत किंवा थंड ठिकाणी बांधावे व हलके हलके पाचक गूळ मिश्रित खाद्य द्यावे. जनावरांच्या दोन्ही शिंगाच्या मध्ये पाण्याने ओले केलेले कापड ठेवून त्यावर वारंवार थंड पाणी टाकावे. जनावरास नियमित व वारंवार साधारणतः 3-4 वेळेस भरपूर थंड पाणी पाजावे इत्यादी आपण उन्हाळ्यामध्ये पशुचे व्यवस्थापन केले पाहिजे व त्यांची काळजी घेतली पाहिजे. आपला दिवस शुभ जावो. धन्यवाद.